मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी बोचरी टीका केली आहे. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची सोडलेली साथ, अजित पवारांची बंडखोरी आणि त्यानंतर अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेश यावरूनच राऊतांनी निशाणा साधलाय.
नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला, नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला, त्याच्याकडून जमेना म्हणून बारामतीचा बघितला, तो पुरेना म्हणून नांदेडवाल्याचा हात धरला. बघू आता तरी कमळाबाईच्या पोटी विकास पैदा होतो का? अरे स्वतःला होत नाही, आ स्वतः विकास विकास विकास, कुठे आहे विकास? म्हणून हे तीन तीन बाहेरचे नवरे केले.